ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य सहकारी बँकेने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे थकीत असलेले कर्ज 277 कोटी व त्यावरील व्याज 177 कोटी अशा जवळपास 444 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी विद्यमान संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्याचे पत्र पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दिलं होतं. तर आता राज्य बँकेने कर्ज वसुली अभिकरणासमोर दाद मागत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 3 साखर गोडाऊन 26 एप्रिल रोजी सील केले आहेत. तर विठ्ठल सहकारी कारखान्याची स्थावर मालमत्ता जप्त करण्याबाबत 7 दिवसाच्या मुदतीची नोटीस संचालक मंडळास दिली आहे. पुढील 7 दिवसात जप्तीची कारवाई टाळण्यासाठी कारखान्यास किमान 125 कोटी इतकी रक्कम बँकेकडे जमा करावी लागू शकते असं समजतंय. मात्र अडचणीतून बाहेर पडलेल्या विठ्ठल कारखान्याच्या मागील संकटे काही कमी होताना दिसून येत नाहीयेत. यावर्षी कारखान्याने 10,81,000 टन इतकं गाळप केल्याने सभासद वर्ग खुश होता. अशातच हंगामाच्या शेवटच्या टप्प्यात गाळपास आलेल्या ऊसास 3,000 रुपये इतका उच्चांकी दर जाहीर करण्यात आल्याने ऊस उत्पादक देखील खुश होते. मात्र आता विठ्ठल कारखान्यास राज्य बँकेच्या कारवाईस सामोरं जावं लागतंय. विठ्ठल कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळाने प्रसंगी स्वतःच्या खाजगी मालमत्ता तारण ठेवून कारखाना सुरू करीत थकीत ऊसबिले देत कारखाना पुढील 2 गळीत हंगाम यशस्वीरित्या पार पाडल्याने पंढरपूर तालुक्याच्या कृषी औद्योगिक क्रांतीचे जनक स्वर्गीय कर्मयोगी औदुंबरअण्णा पाटील यांनी कष्टाने उभारलेले सभासदांचा हा राजवाडा पुन्हा गजबजू लागल्याचं समाधान व्यक्त होऊ लागलं होतं. आता राज्य सहकारी बँकेच्या जप्तीच्या कारवाईने विद्यमान चेअरमन Abhijeet Patil आणि संचालक मंडळ मोठ्या संकटात सापडलं आहे. यातूनच ही कारवाई थांबवण्यासाठी चेअरमन Abhijeet Patil यांनी राज्यात सत्तेत असलेल्या पक्षात प्रवेश करून प्रशासक नियुक्तीची कारवाई थांबवावी अशीच अपेक्षा आता विठ्ठल वाचला पाहिजे, आपापसातील राजकारणात विठ्ठल कारखान्याचा बळी गेला नाही पाहिजे अशी धारणा असलेले विठ्ठल कारखान्याचे सभासद व्यक्त करू लागले आहेत. Abhijeet Patil हे भाजपात प्रवेश करून विठ्ठलवरील संकट टाळतील अशी चर्चा होऊ लागली आहे. तर दुसरीकडे मोहिते पाटील यांच्यासाठी आपण का उराला वाळू लावून घ्यायची? जेव्हा मोहिते पाटील यांचे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व होतं तेव्हा मोहिते पाटील यांनी पंढरपूर तालुक्यात कायम विठ्ठल परिवारातील गावगाड्यातील नेत्यांना फारसं विचारात घेतलं नाही. त्यामुळे Abhijeet Patil यांनी विठ्ठल वाचवण्यासाठी पक्षांतराचा निर्णय घेतला तरी तो त्यांचा त्याग समजून सभासद सोबत राहतील अशी ही भावना शनिवारी विठ्ठल कारखान्यावर झालेल्या सभासदांच्या बैठकीत काही सभासदांनी व्यक्त केल्याचं समजतंय.